आज अखेर शेतकऱ्याचा दिवस आलेला आहे. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपये जमा करण्याचे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ या ठिकाणी बँकांना दिले आहे. बघा, त्यामुळे आता शेतकऱ्या ठिकाणी मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, या ठिकाणी अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपयांचा या ठिकाणी पिक विमा शेतकऱ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. आणि बघा, या ठिकाणी तुमचं नाव यादीमध्ये आहे का ते बी एकदा पाहून घ्या, कारण की खूप महत्त्वाचं आहे. तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का ते एकदा पाहणं गरजेचे आहे, कारण बघा जिल्ह्यानुसार या ठिकाणी यादी आलेली आहे. आपल्या चॅनलच्या हाती जिल्ह्यानुसार यादी आलेली आहे. तर या ठिकाणी आता यादी आपण पाहूया की नेमकं काय करायचं आहे. आणि बघा, आता जी काय यादी आहे तर यादीमध्ये तुमचे नाव असणार आहे, तुमचं जिल्हा असणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, मधामध्ये एक मोठी अट या ठिकाणी घातलेली आहे. बघा, सरकारने एक मोठी अट मधामध्ये घातलेली आहे. त्या अटीची पूर्तता जर शेतकऱ्याने नाही केली तर शेतकऱ्याला एक पण रुपया पीक विमा मिळणार नाही. बघा, एक पण रुपया शेतकऱ्याला पीक विमा मिळणार नाही जर शेतकऱ्याने त्या अटीची पूर्तता जर केली नाही तर. बघा, आता नेमकं कोणती अट आहे, काय आहे अपडेट, संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहून घेऊ आपण. लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही त्या अटीची पूर्तता केली नाही तर तुम्ही या लाभापासून वंचित देखील राहू शकता. तर बघून घेऊ नेमकं काय आहे सविस्तर अपडेट. चला तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्याला काही कामं देखील करायचे सांगितलेले आहे. जर ते कामं शेतकऱ्यांनी केले नाही तर त्यांना या ठिकाणी हप्ता म्हणजे की जे काय आपली नुकसान भरपाई आहे, पीक विमा आहे, हे त्यांना मिळणार नाही. तर बघा, राज्यातील शेतकऱ्यांचे जीवन हे पूर्णपणे शेतीवर अवलंबून असते, कारण शेतीवर त्यांची पीक हे पूर्णपणे अवलंबून असल्यामुळे शेतीसाठी हे पाण्याची आवश्यकता असते. बघा, सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शेती, शेतकऱ्यांसाठी पाणी असतो. बघा, पाण्याची जर कमतरता वाचेल तर शेतकरी हा हवालदिल होत असतो. बघा, यामध्ये देखील आणखीन वातावरणाचा फरक, हवामानाचा फरक, पाऊस, ऊन, वारा या सर्व गोष्टींवर शेतकरी या ठिकाणी अवलंबून असतो. बघा, त्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर वेळा आर्थिक फटका देखील बसला. बघा, तर मग या ठिकाणी आर्थिक फ फटका या ठिकाणी शेतकऱ्याला बसला आहे. बघा, शेतकऱ्यांना राज्य आणि केंद्र सरकार बघा ह्या दोन सरकारने बघा वेगवेगळे अनुदान बघा ही देत असतात. त्याचप्रमाणे पीक विमा देखील आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. बघा, तर विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला आणि या ठिकाणी बघा कोणत्या जिल्ह्यात या ठिकाणी जो काय पीक विमा आहे तो मिळाला आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती पहा. यादी या ठिकाणी पाहून घ्या. यादी जाहीर झालेली आहे शेतकरी मित्रांनो. प्रचंड मोठी या ठिकाणी आता रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जमा होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला थोडं स्किप करू नका, कारण एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही एक जरी पॉईंट या ठिकाणी जर बघायचा जर विसरला तर तुम्हाला पिक विमा मिळण्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. त्यामुळे व्हिडिओ खूप छोटा आहे, जवळपास आठ ते दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि या ठिकाणी तुमच्या खात्यावर पिक विमा पाडून घ्या. एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टरी, बघा एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टर तुम्हाला पिक विमा मिळणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, प्रलंबित नुकसान भरपाई बघा शेतकऱ्यांना ठिकाणी दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस बघा या तीन वर्षाच्या कालावधीत बघा शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही. बघा तुम्हाला तर माहीतच असेल दोन हजार तेवीस, बावीस आणि या ठिकाणी दोन हजार चोवीस साली अशी तिन्ही वर्षांची शेतकऱ्याला नुकसान भरपाई पिक विमा मिळाला नाही. बघा अनेक शेतकरी आपल्या पिकांचे नुकसान झाल्यावरही पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी या ठिकाणी कर्ज घेण्यास या ठिकाणी भाग पडले. बघा परंतु या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी या ठिकाणी मिळण्यासाठी अजितदादांचा देखील विरोध आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय करावे, त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला दिलासादायक बातमी म्हणजे की बघा या ठिकाणी शेतकऱ्याला पिक विमा या ठिकाणी मंजूर करून दिला आहे. तर जो का शेतकरी आहे तर शेतकऱ्याला या ठिकाणी मुलांचे शिक्षण या ठिकाणी थांबावे लागले, तर काहींना या ठिकाणी आरोग्य बघा तर मग या ठिकाणी खूप या ठिकाणी परिस्थिती आली, त्यामुळे या ठिकाणी पिक विमा शेतकऱ्याला मिळणार, तीन वर्षांचा पिक विमा मिळणार आणि तीन वर्षांच्या पीक विम्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या तीन प्रोसेस आहे, त्या प्रोसेस शेतकऱ्याला पूर्ण कराव्या लागतील तरच या ठिकाणी शेतकऱ्याला पिक विमा मिळेल. बघा या दीर्घकालीन प्रतीक्षेमुळे शेतकऱ्यांमुळे प्रचंड नाराजी होती. बघा तर नाराजी शेतकऱ्यांमध्ये होते. अनेक शेतकरी संघटनांनी आंदोलने केली, निवेदने दिली, परंतु फारसा फरक पडला नाही. शेतकऱ्यांना वाटू लागलं सरकारने त्यांना विसरलेलं आहे. बघा तर मग या ठिकाणी तर त्यांना असे वाटू लागले की सरकार जे काय आहे त्यांना विसरलेच आहे, परंतु तसं काही नाही. बघा या ठिकाणी त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टरी पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार. बघा तर ही सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यादी खूप महत्त्वाची आहे. बघा दोन हजार पंचवीसमधील बघा महत्त्वपूर्ण निर्णय, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. गेल्या तीन वर्षापासून प्रलंबित असलेले नुकसान भरपाई पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. बघा ही खरंच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. तर या ठिकाणी बघा मंजूर झालेली रक्कम किती आहे ते देखील आपण पाहून घेऊया. बघा तर मंजूर झालेली जी काय रक्कम आहे ही खालीलप्रमाणे आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस कालावधीतील काही भागात सुमारे दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये या ठिकाणी मंजूर झाले आहेत. बघा खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे फक्त खरीपसाठी. बघा आणि या ठिकाणी रब्बी दोन हजार तेवीस चोवीससाठी या ठिकाणी त्रेसष्ट कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला मंजूर करण्यात आले आहे. बघा खरीप दोन हजार चोवीस बघा खरीप दोन हजार चोवीससाठी बघा तेवीसशे आठ कोटी रुपये हे आतापर्यंतचे सर्वाधिक नुकसान भरपाईचे प्रमाण आहे. बघा जे दर्शविते गेल्या वर्षी शेतकऱ्यांना किती मोठा आघात सहन करावा लागला होता. त्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्याला काही काळजी करण्याची गरज नाही, कारण आता शेतकऱ्याच्या या ठिकाणी आनंदाचे दिवस आले आहे. परंतु ते काम या ठिकाणी तुम्ही जाणून घ्या की तुम्हाला त्या तीन प्रोसेस जाणून घ्या महत्त्वाच्या, आणि यादी देखील पाहून घ्या की यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही. बघा, एकूण अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपये इतकी प्रचंड रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. बघा, ही रक्कम प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाल्यावर अनेक शेतकरी कुटुंबांना या ठिकाणी खूप या ठिकाणी लाभ मिळणार आहे, शेतकऱ्याला खूप मदत मिळणार आहे. बघा, तर आपण या ठिकाणी यादी पाहून घेऊया आणि त्या तीन प्रोसेस पाहून घेऊया ज्या की शेतकऱ्याला पूर्ण करायच्या आहेत, तेव्हाच्या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा यादी पाहून घ्या. पहिला जिल्हा आहे कोल्हापूर. बघा, तर पहिल्या जिल्ह्याची यादी पहा. स्थानिक नैसर्गिक आपत्ती सात कोटी एकोणसाठ लाख रुपये. बघा, काढणी पश्चात भरपाई एक कोटी बारा लाख रुपये, एकूण भरपाई बघा आठ कोटी एकाहत्तर लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. बघा, कोल्हापूर जिल्ह्यात बघा सर्वाधिक भरपाई मंजूर झाली आहे. येथील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात नुकसानीसाठी ही भरपाई आता देण्यात येणार आहे. तर पुढील जिल्हा कोणता आहे बघा, सांगली. बघा, सांगली जे का जिल्हा आहे बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, पीक कापणी प्रयोग बघा तर या ठिकाणी सहा लाख रुपये, एकूण भरपाई दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. बघा, तर सांगली जिल्ह्यासाठी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. बघा, तर या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि पीक कापणी प्रयोगांद्वारे झालेल्या नुकसानीसाठी या ठिकाणी शेतकऱ्याला एवढी अशी प्रचंड रक्कम या ठिकाणी सांगली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली आहे. बघा, आता पुढचा जिल्हा आहे सातारा. बघा, पीक कापणी प्रयोग चार कोटी दहा लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. तर बघा, पुढील जिल्हा कोणता आहे? सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा बघा, पीक कापणी प्रयोग पंच्याण्णव लाख रुपये या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक कापणी प्रयोगाद्वारे झालेल्या नुकसानासाठी पंच्याण्णव लाख रुपये ठिकाणी निधी मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बघा तर शेतकऱ्यांसाठी असा प्रचंड निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर बघा, पुढील जिल्हा आहे नाशिक. बघा, तर पीक कापणी प्रयोग तीन लाख रुपये. बघा, तर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाद्वारे झालेल्या नुकसानीसाठी तीन लाख रुपये अनुदान या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. हे बघा सर्वात कमी आहे. बघा, तर सर्वात कमी नाशिक जिल्ह्यासाठी आहे. परंतु आता बघा पुढील जिल्हा कोणता आहे? पुणे जिल्हा. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. बघा, या ठिकाणी रक्कम कमी आहे. या ठिकाणी पुणे जिल्ह्यासाठी बघा दोन कोटी एकोणऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, पुढील जे काय आता शेतकऱ्याला करायचं महत्त्वाचं काम, तर ते काम या ठिकाणी पाहून घ्या. ते काम खूप महत्त्वाचे आहे. त्या तीन प्रोसेस खूप महत्त्वाचे आहे. त्याशिवाय शेतकऱ्याला एक रुपया पण या ठिकाणी मिळणार नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, पैसे मिळण्याची प्रोसेस काय आहे ते काम या ठिकाणी महत्त्वाचे आहे. आता मोठा प्रश्न हा आहे की ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नक्की कधी जमा होणार? बघा सरकारी अधिकाऱ्यांनुसार या महिन्याच्या अखेरीपर्यंत म्हणजे की बघा आता एप्रिल महिना चालू आहे, बघा महिन्याच्या अखेरीपर्यंत म्हणजे की बघा वीस ते पंचवीस दिनांक बघा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम थेट जमा करण्याचे नियोजन आहे. शेतकऱ्यांना यासाठी कोणतेही अतिरिक्त कागदपत्रे किंवा अर्ज भरण्याची गरज नाही. परंतु महत्त्वाचे काम जाणून घ्या, ज्या शेतकऱ्यांनी आधीच पीक विमा भरला आहे आणि बघा ज्यांचा पीक विम्याचे नुकसान झाल्याचे नोंदणीकृत आहे त्यांच्या खात्यात ही रक्कम आपोआप जमा होईल. बघा ज्यांनी या ठिकाणी तक्रार दिली होती की आमची नुकसान झाली आहे, बघा हे अधिकृत पोर्टलवर असेल किंवा ऑफलाईन असेल त्यांना ही रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. बघा शेतकऱ्यांनी आपले बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर बघा यांचे तपशील अद्ययावत ठेवावे. हे सर्व बँक खात्याशी लिंक करणे गरजेचे आहे, जेणेकरून शेतकऱ्याला पैसे मिळण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. बघा तर शेतकऱ्याची प्रतिक्रिया. या घोषणेनंतर शेतकरी वर्गात सकारात्मक प्रक्रिया उमटली आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षात मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना केला आहे त्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. आणि या ठिकाणी एक महत्त्वाचं जाणून घ्या. आता तुम्ही म्हणता शेतकरी मित्रांनो, बघा अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर झाला आहे. बघा परंतु हा निधी आम्हाला केव्हा मिळणार? बघा तर हा निधी तुम्हाला या ठिकाणी चार ते पाच दिवसामध्ये मिळणार आहे. बघा अनेक अफवा यूट्यूबवर पसरत आहे, तर अफवांवर विश्वास ठेवू नका. या ठिकाणी आपल्या चॅनलची माहिती या ठिकाणी जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तर काही शेतकऱ्याला याचा लाभ मिळू शकत नाही. बघा तर तुम्ही जे काय दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस साली या ठिकाणी तक्रार दिली होती का? बघा तुम्ही जर या ठिकाणी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशी कोणतीही तक्रार जर दिलेली असेल तर तुम्हाला नक्कीच पीक विमा एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टर मिळणार. परंतु बघा आता काय होणार, काय काय शेतकऱ्यांचं, काय काय शेतकऱ्यांनी दोन्ही पीक विम्याच्या तक्रारी दिलेल्या नाही. बघा मग त्यांना जे काय दोन वर्षाचा पीक विमा आहे दोन हजार या ठिकाणी तेवीस आणि दोन हजार चोवीस बघा हे मिळणार नाही आणि त्यांना या ठिकाणी दोन हजार बावीसचाच पीक विमा मिळेल, म्हणजे की चार ते पाच हजार रुपये त्यांना मिळतील. आणि ते पुन्हा या ठिकाणी काय म्हणतील की सांगितली होती एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टर, पण या ठिकाणी शेतकऱ्याला किती मिळाली, चार हजार. तर बघा तसं नाही शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस अशा दोन्ही वर्षाच्या जर तक्रार दिलेल्या असतील तर तुम्हाला नक्कीच एकोणतीस हजार पाचशे रुपये पीक विमा मिळणार. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.